आजचे राशीभविष्य 18 February 2024 रविवार. मेष रास. आजचा दिवस तुमच्यासाठी उत्तम आहे. तुमचं मन परिवर्तनाकडे आकर्षित होऊ शकतं. व्यवसायातील सहकारी तुमच्याकडून सल्ला आणि मार्गदर्शन घेतील. मान सन्मान वाढेल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सन्मान मिळेल. कौटुंबिक संपत्ती वाढेल. उपाय, भुकेल्यांना जेवू घाला. वृषभ रास. तुमच्यासाठी आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा राहील. राजकारणात यश मिळेल. लोकांचं सहकार्य मिळाल्याने दिवस आनंदात जाईल. सरकारी मदत किंवा एखाद्या सरकारी योजनेचा लाभ मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. उपाय, पांढऱ्या रंगाचे रेशमी वस्त्र दान करा. मिथुन रास. ऑफिसमध्ये काम करताना खर्च उद्भवण्याची शक्यता आहे. काळजी घ्या. ऑफिसमध्ये तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचं सहकार्य मिळेल. तुमच्या सहकार्यांनी तुमच्या सल्ल्यानं काम केल्यामुळे आनंद मिळेल. तुम्ही एखाद्याला पैसे उधार दिले असतील तर ते आज परत मिळतील. उपाय, पिवळ्या वस्तू दान करा. कर्क रास. आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र राहील. तुमच्या मनाप्रमाणे ऑफिसमध्ये वातावरण असेल. मोठी खरेदी करण्याचा मोह तुम्हाला होऊ शकतो. अशावेळी तुम्हाला तुमचं उत्पन्न आणि खर्च यांच्यात समतोल साधावा लागेल, अन्यथा आगामी काळात तुमची आर्थिक परिस्थिती बिघडू शकते. उपाय, आई-वडिलांचा आशीर्वाद घ्या. सिंह रास. आजचा दिवस नोकरदारांसाठी महत्त्वाचा आहे, कारण नोकरदारांना शत्रूही शुभचिंतक आहेत असं वाटेल, पण ते तुमच्या कामामध्ये अडथळे निर्माण करू शकतात. सावध राहा. नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी आजचा दिवस शुभ राहील. उपाय, देवी लक्ष्मीची पूजा करा. कन्या रास. व्यवसायात तुमच्या कष्टाचं फळ न मिळाल्याने आज तुम्ही निराश व्हाल. अशा वेळी तुम्हाला तुमच्या बोलण्यात आणि वागण्यात संयम ठेवावा लागेल. सावधगिरी बाळगा. व्यवसायात लाभ होण्याची शक्यता असतानाच अचानक अडथळे येतील. कर्ज देण्याचं टाळा. आर्थिकदृष्ट्या संध्याकाळी मित्रांची मदत होईल. उपाय, पिठाच्या गोळ्या करून माशांना खायला द्या. तुळ रास.
ऑफिसमध्ये व्यवसायात काही वाद चालू असतील तर त्यावर आज तोडगा निघेल. ऑफिसमध्ये तुम्ही आज एखाद्या नवीन प्रोजेक्टवर काम कराल, ज्याचा तुम्हाला भविष्यात खूप फायदा होईल. स्थावर मालमत्तेसंबंधी काही महत्त्वाची कागदपत्र गहाळ झाल्यामुळे अडचणी येतील, सावध रहा. व्यवसायात चढ उतार येतील, मात्र तुम्हाला तुमच्या प्रतिस्पर्ध्यांपेक्षा अधिक नफा मिळवण्याची संधी मिळेल. उपाय, भगवान श्री हनुमानाला शेंदूर लावा. वृश्चिक रास. आजचा दिवस कामाच्या दृष्टिकोनातून तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. नोकरी व्यवसायात काही नाविन्य आणता आलं तर पुढे त्याचा फायदा होईल. कामात नाविन्यता येईल, त्यामुळे एकूणच आनंदी राहाल. उपाय, विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. धनु रास. आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र आहे. नोकरदारांनी, व्यावसायिकांनी काम करताना सावध व सतर्क राहणे गरजेचे आहे, कारण शत्रू तुमचं नुकसान करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतील. बँकेकडून कर्ज घ्यायचं असेल तर त्यासाठी दिवस शुभ आहे. पैसे कमावण्यासाठी पार्ट टाइम काम करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी आजचा दिवस योग्य ठरेल. व्यवसायात कोणतीही रिस्क घ्यायची असेल तर वडिलांचा सल्ला घ्या, फायद्याचं ठरेल. उपाय, गरजूंना मदत करा. मकर रास. भागीदारीत तुमचा व्यवसाय असेल तर त्यात आज तुम्हाला भरपूर नफा मिळेल. तुमच्या मुलांच्या शिक्षणाशी संबंधित निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल. सरकारी नोकरदारांनी प्रामाणिकपणे काम करावं. ऑफिसमध्ये कामासंबंधी असणाऱ्या नियमांचं पालन करा, नाहीतर फटका बसेल. उपाय, गणेशाला लाडूचा नैवेद्य दाखवा. कुंभ रास. नोकरदारांनी, व्यावसायिकांनी कोणतंही काम घाईघाईने करू नये, अन्यथा काम करताना चूक होऊन नुकसान होऊ शकतं. कोणताही निर्णय हा विचारपूर्वक घ्या, त्याचा फायदा होईल. उपाय, शंकराचा जप करा. मीन रास. आजचा दिवस तुमच्यासाठी व्यावसायिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. तुम्ही तुमच्या व्यवसायात कोणतीही जोखीम घेण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या भावंडांची मदत मिळेल. आज तुमचा खर्च उत्पन्नापेक्षा जास्त होईल, पण काळजी करू नका, तुमची आर्थिक स्थिती सामान्य राहील.
आज एखादा मोठा निर्णय घ्यायचा असेल, मोठं काम करायचं असेल तर अशावेळी तुमच्या घरच्यांचा सल्ला घेतल्यास यश मिळेल. उपाय श्री शनी चालिसाचं पठण करा. पिंपळाच्या झाडाला पाणी घाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.